नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत पारगाव या गावात भीमा नदीच्या पात्रात अठरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत एकूण सात मृतदेह आम्हाला मिळाले होते. त्यांची ओळख पटली होती, ते आम्ही पहिल्याच प्रेस नोटमध्ये ते नाव दिलेले आहेत. सगळ्या एका कुटुंबाचे लोक होते, त्यामध्ये चार एडल्ट होते आणि तीन मायनर्स होते. ह्या गंभीर प्रकार लक्षात घेता आम्ही वेगवेगळे पथक तयार केले होते की ही जी घटना घडली आहे ह्याच्या सर्व अँगलने तपास व्हायला पाहिजे. ह्या अकस्मात मृत्यूचा तपास करीत असताना आमच्यासमोर काही पुरावे आलेत, ज्या पुराव्यावरून आम्हाला प्रथम दर्श दर्शनी असं लक्षात आलं की हे घातपात करून यांचा मर्डर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आम्हाला काही संशयित व्यक्ती आढळून आलेत. त्या संशयित व्यक्तींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकूण पाच लोकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. हे पाचही लोक जे मृतक आहे त्यांचे नातेवाईक आहेत आणि त्याच गावातले राहणारे आहेत. ह्या पाचमध्ये अशोक कल्याण पवार, श्याम कल्याण पवार, शंकर कल्याण पवार, प्रकाश कल्याण पवार आणि कांताबाई सर्जेराव जाधव हे सगळे राहणारे ढवळेमळा निघोज हे पारनेर तालुका अहमदनगर. मृतकचा कुटुंब पण सध्या तिथेच राहत होता. हे चुलत भाऊ आहेत. प्रथम दर्शनी जे मोटिव्ह येत आहे त्यामध्ये जे यांचा आरोपीपैकी जे मोठा भाऊ आहे अशोक पवार, त्यांचा मुलगा नाव धनंजय पवार याचा काही महिन्यापूर्वी मृत्यू झालं होतं आणि त्याबाबत एक ॲक्सिडेंटची केस हे पुणे सिटीमध्ये दाखल आहे. ती मृत्यूचं कारण हे जे आता मृतक झालेले आहे त्यांचा मुलगा आहे असा राग त्यांच्या मनात होता, असा प्रायमा फेसी आतापर्यंत मला लक्षात आलेला आहे. त्या रागामुळे ह्या लोकांची हत्या ह्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पाच आरोपी हे भाऊ बहीण आहेत, सख्खे भाऊ बहीण आहेत, चार भाऊ आहेत आणि एक बहीण आहे. अजून आरोपी होण्याची यामध्ये शक्यता आहे, त्याबाबत आम्ही आणखीन तपास करीत आहोत. ह्या पूर्ण घटनाक्रम कसं होतं, अजून काही मोटिव्ह आहे का, ह्या बाबतीत आम्ही पुढील तपास करीत आहोत. आमच्या S D P O Rahul Dhas ह्या पुढचा तपास करीत आहे. आता आज आरोपींना आम्ही कोर्टात हजर करणार, त्यांची पोलीस कस्टडी रिमांड ची रिक्वेस्ट कोर्टाला करणार आणि पुढील तपास त्याच्यानंतर केला जाईल. त्यामध्ये काही अपडेट आलं तर आम्ही तुम्हाला सगळ्यांना शेअर करू. Thank you.
Sir, याचं पोस्टमॉर्टम कुठं झालंय एक, आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट्समध्ये कॉज ऑफ डेथ काय आलंय? जर अ, ते ड्राउनिंग असेल तर मग अ, आपण मर्डर आहेत हे कशाच्या आधारावर म्हणतो? असं दोन महत्त्वाच्या क्वेरी.
जसं मी तुम्हाला सांगितलं, पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या बाबतीत पहिल्या प्रेस नोटमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. तीन लोकांचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेले आहे, त्यामध्ये ड्राउनिंग आलेलं आहे. आणि ह्या मर्डर हे कशावरून लक्षात आलं आहे, आपण नॉर्मल आपल्या एडीमध्ये जी आम्ही चौकशी केली त्या चौकशीमध्ये काही लोकांना बोलवलं, त्यांच्या स्टेटमेंट्समध्ये तफावत वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी असतात ज्यावरून हा लक्षात येते. आणि जसं मी सांगितलं की मोडस काय होतं आणि घटनाक्रम काय होतं, हे आता आरोपींची पी सी आर मिळाल्यानंतर पुढचा तपास आम्ही ज्यावेळेला करू त्यावेळेला हे सगळं क्लिअर होईल.
सर, कोणकोणते गुन्हे अ, त्यांच्यावर लावलेले आहेत? तुम्ही रिमांड मागताय म्हणजे
हां, हे ह्यामध्ये आम्ही गुन्हा क्रमांक आता प्रेस नोटमध्ये सगळ्या डिटेल आहे. यवत पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक eighty three oblique twenty twenty three तीनशे दोन एकशे वीस ब पाचशे सहा चौतीस हे प्रेस नोटमध्ये आपल्याला डिटेल मिळते.
सर, काल जी एक माहिती समोर आली होती की त्यांचे जे मृतक आहेत त्यांचा मुलगा पळून गेला आणि त्यानंतर.
जसं मी तुम्हाला सांगितलं, जे मी तुम्हाला डिटेल्स दिलेत आता अधिकृत तेवढंच प्रथम दर्शनी डिटेल आहे. त्याच्यानंतर बाकी जे काही आणखीन जे आहे ते स्पेक्युलेशन असू शकतात किंवा फार अर्ली स्टेजवर असू शकतात. जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत त्या बाबतीत मला कुठलंही भाष्य करता येणार.
पारनेरवरून ते निघाले निघोज गावातून, ते दौंडला कशासाठी आले होते?
सर, मुलगा
मी जसं तुम्हाला सांगितलं की हे पूर्ण घटनाक्रम आणि हे सगळं हे तपासाचा भाग आहे. एकदा तपास होऊ दे. आता आजच आपल्याला आरोपी मिळाला, त्यांचा पीसीआर, मग आरोपीचा मेडिकल, पीसीआर, एकदा पीसीआर मिळाला की मग डिटेलमध्ये त्याचा तपास होईल.
सर, एक
सर, धनंजय धनंजय
म्हणजे तो मेला त्याच्यामध्ये ऍक्सिडेंटमध्ये संशय होता का त्याच्या घरच्यांना की यांनी करणी केली असेल ब्लॅक मॅजिक?
नाही, ब्लॅक मॅजिकचा समोर सध्या तर काही समोर नाही आलाय, असं तर काही समोर आलेलं नाही सध्या. पण जसं मी सांगितलं, आता आपण पुढचा तपास करीत आहोत, सगळं येईल. आता ह्या स्टेजवर काही स्पेक्युलेशन कुठलाही करणे हे काही योग्य नाही. ह्यांना त्यांच्या मनात राग होतं की ह्यांनी हे सोबत होते, ह्यांनी मारलाय किंवा यांच्यामुळे तो मेलाय, म्हणून हे केलेलं आहे असं प्रथम दर्शनी आपल्याला दिसतं.
सर, पण मुलगा अशोक पवार यांचा आहे, त्यांच्या बरोबर हे बाकीचे जे चार भाऊ आले ते भावाच्या मुलाचा मर्डर झाल्याच्या सस्पिशन वरून अं, यांना माहिती होतं का की यांना आणून मारायचंय किंवा काय करायचंय?
मी मी जसं मी तुम्हाला सांगितलं बंधू, आतापर्यंत जी माहिती समोर आली आहे ते मी तुम्हाला सांगितलं. हे सगळ्या गोष्टी आरोपींच्या डिटेल इंट्रोगेशनवरून समोर येईल. त्यांची मेंटल स्टेट काय होती, त्यांनी कसं प्लॅन केला, कुठं केला, घटनाक्रम काय होता, हे सगळं तपासाचा भाग आहे. प्लीज आम्ही आम्हाला आता प्रायमरी जे डिटेल आली आहे ते आम्ही शेअर केली आहे तुमच्याबरोबर.
सर, जेव्हा ही घटना घडली तेव्हा कुणी नव्हतं का सर हे बघायला? म्हणजे जे होत होतं तेव्हा रस्ते I witness कोणी नाही का?
I witness कोणी मिळालाय का आपल्याला?
त्या बाबतीत आम्ही तपास करीत आहोत. जेवढी माहिती माझ्याकडे आहे तेवढी माहिती मी तुम्हाला देतो.
सर, हे जे आरोपी आहे काल
जेव्हा मयत जे अंत्यविधी चालू होता तेव्हा होते सर हे सर्व उपस्थित?
हे मला नाही माहीत आरोपी तिथं होते की नाही होते, आता हे काय सांगता येणार नाही मला.
तर नातेवाईकांनी काही मृतदेह ताब्यात घेण्यास हे केलेलं आहे.
नाही, तसं काही नाही, तसं काहीच नाही आहे. हे स्टेटमेंट माझं आहे. इथून इथून पुढे जे तपासात निष्पन्न होईल ते मी सांगणार.
तर आपण वन ट्वेंटी वन ट्वेंटी बी लावलाय, आपण वन ट्वेंटी बी लावलाय त्याच्यामध्ये, आणि तुम्ही अजूनही म्हणताय की थिअरी क्लिअर नाही.
बाकी आणखीन कोणताही प्रश्न घेणार
मग आपण वन ट्वेंटी बी कशाच्या आधारावरती लावलाय?
नाही नाही थ्योरी क्लिअर नाही हे नाही म्हणाला मी तुम्हाला. तपासाचा भाग आहे. तपासमध्ये ज्या गोष्टी एकदा कन्फर्म होतात तेव्हा तेव्हाच आपण मीडियाला शेअर करतो. त्या गोष्टी एकदा क्लिअर झालं, नेमकं काय काय आहे, सॉलिडिफाय झालं, मग आम्ही शेअर करू. काय प्रॉब्लेम?
सर, यात आणखीन किती आरोपी आहेत आता तुम्ही?
आणखीन आरोपी असू शकतात माझं म्हणणं आहे.
सर, आता किती एकूण आरोपी अटकेत त्याच्यामध्ये?
आता आपण पाच आरोपी आहेत. सगळे भाऊ बहीण आहेत. चार भाऊ एक बहीण,
हे
हे सख्खे भाऊ आहे आणि जो मयत आहे त्याचं कुटुंब हे चुलत.
सख्खे भाऊ आहेत, सख्खे. करेक्ट, त्यांचा चुलता. तुम्हाला प्रेस नोटमध्ये त्या डिटेल सगळ्या मिळतील. ठीक आहे.
आणि तो पहिला जो धनंजयचा ऍक्सिडेंटल डेथ जी रजिस्टर आहे सिटीकडे, तर यांना संशय का होता की यांनी तो केला असावा?
आता तो सगळं क्लिअर होईल ना इंट्रोगेशनमध्ये क्लिअर होईल.
म्हणजे त्यांच्या आधी काही डिस्प्यूट होते का?
ह्या इंट्रोगेशनमध्ये क्लिअर होईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे सगळं तपासाचा भाग आहे. मला प्लीज ह्या गोष्टी कन्फर्म करू द्या. I will, जसं मी तुम्हाला आता डिटेल शेअर केलं, एकदा क्लिअर झालं मी हंड्रेड पर्सेंट त्या डिटेल तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करणार, एकतर व्हिडिओच्या मार्फतीने किंवा प्रेस नोटच्या मार्फतीने.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.